ISO द्वारा प्रमाणित महाराष्ट्र पोलीस न्यूज 24.live. नृत्य दिग्दर्शक गणेश आचार्यासह अनेक कलाकारांच्या नृत्याविष्काराने रसिक भारावले.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
महानायक अमिताभ बच्चन ते पुष्पा 2 पर्यंतच्या कलाकारांना नृत्याचे धडे देणारे प्रसिद्ध नृत्य दिग्दर्शक गणेश आचार्य, नृत्यांगना माधुरी पवार, विधी यादव, सुशांत ठमके व जान्या जोशी यांच्यासह हॉलिवूडमधील 50 कलावंताच्या नृत्याविष्काराने मंगळवार दिनांक 18 मार्च रोजी किनवटमधील रसिक भारावून गेले व दिग्दर्शित पिंटू की पप्पी हा चित्रपट गुरुवार दिनांक 21 मार्च रोजी जगभरात वेगवेगळ्या पाच भाषेत प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटात किनवटचा भूमिपुत्र सुशांत प्रशांत ठमके हा पहिल्यांदाच कलाकार म्हणून रुपेरी पडद्यावर झळकणार आहे. महाराष्ट्राच्या अखेरच्या टोकाला असलेल्या आदिवासी बहुल किनवटच्या सुशांतला प्रथमच रुपेरी पडद्यावर संधी मिळाली. यामुळे त्याच्या जन्मभूमीत त्याचे कौतुक व्हावे यासाठी नृत्य दिग्दर्शक गणेशाचार्य यांनी किनवटमध्ये पिंटू की पप्पीचे लाईव्ह परफॉर्मन्स घेण्याचा निर्णय घेतला. किनवट नांदेड रस्त्यावरील कोठारीच्या मातोश्री कमलाताई ठमके शैक्षणिक संकुलात मंगळवारी सायंकाळी चित्रपटाचे परफॉर्मन्स घेण्यात आले. गणेश आचार्य यांच्यासह सर्व कलाकारांचे मडीबी येथील बंजारा लेंगी नृत्य संचाने स्वागत केले. यावेळी पिंटू की पप्पीचे नट सुशांत, नटी जान्या जोशी, विधी यादव व 50 कलावंताच्या संचाने चित्रपटातील शिवोहम शिवोहम, ब्युटिफुल सजना, मै देसी बंदा व बेला कलिंग या गीतांवर नृत्य केले. नृत्यांगना माधुरी पवार हिने पाहुणं जेवला का, दिल्ली है पैसो वालों की, मेरे महबूब, चिकनी चमेली आदी गीतांवर बहारदार नृत्य करून तरुणांची मने जिंकली. गणेश आचार्य व विधी आचार्य यांनी चल इश्क लढाये, बॉट झुमका आदी हिंदी गाण्यासह बू अंटावा सोसोकी या तेलुगू गीतांवर समूह नृत्य करून रसिकांची मने जिंकली. कार्यक्रमाच्या योजनेबाबत गणेश आचार्य यांनी प्रशांत ठमके व प्राचार्य शुभांगी ठमके यांचे आभार मानले. कार्यक्रमास किनवट माहूर तालुक्यातील शेकडो रसिकांची गर्दी होती. महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 साठी किनवट तालुका प्रतिनिधी फिरोज सय्यद. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.